एकजुटीचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी, ऊसाचा दुसरा हप्ता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना.
लिमिटेड कारखाना साखरवाडी या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आज शेतकऱ्यांना ऊसाची दुसरी उचल 301 रुपये मिळावी यासाठी आज सर्व पक्षीय पदाधिकारी यांच्या समवेत आज निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये आज आम्ही सर्व पक्षीय आज खरं तर पदाधिकारी आहेत, त्याच बरोबर आम्ही श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक साखरवाडी यांना आज निवेदन देऊन या निवेदनामध्ये शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी 301 रुपयाची दुसरी उचल मिळावी, त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये सर्वप्रथम साखरवाडी सहकारी साखरवाडी कारखान्यांनी ऊस दराची कोंडी फोडून शेतकऱ्याला 4500 रुपयाची प्रति टन हा दर द्यावा अशी या निवेदनाद्वारे मागणी केली.
किसनरावला बोलू दे.
दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड साखरवाडी या साखर कारखान्याला आज शेतकऱ्यांच्या उर्वरित जी काही रक्कम राहिली होती हप्त्याची, त्या संदर्भात आणि 2017-18 मध्ये त्या शेतकऱ्यांना जे पैसे द्यायचे राहिले होते त्या संदर्भात सर्वपक्षीय निवेदन देण्यात आले होतं. आत्ता सध्या व्यवस्थापकीय संचालक यांना आता निवेदन दिलेलं आहे. खरं तर तसं पाहायला गेलं तर ऐन दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्याला आसमानी सुलतानीची संकट त्याच्यावरती आलेले आहेत. निसर्गाने त्याच्यावरती अवकृपा दाखवलेली आहे आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये जे काही शेतकऱ्याने स्वतः अहोरात्र दिवसभर घाम गाळून रात्री अपरात्री शेतीची मशागत करून जे काय त्याचं जे कष्टाचं जे फळ मिळालेलं आहे त्याचं तरी निदान ह्या कारखान्यानं काहीतरी ते देणं द्यावं किंवा उतराई व्हावं या अनुषंगानं आम्ही शेतकऱ्याच्या हक्काचं मागतोय, ना की दुसऱ्या कोणाच्या ताटातलं मागतोय. जे शेतकऱ्याच्या हक्काचं आहे, त्यानं जे घाम गाळून जे कमवलेलं आहे, मिळवलेलं आहे, त्याचं त्याला मिळावं यासाठी आणि त्याची दिवाळी गोड व्हावी. आज बहुतांश शेतकऱ्याकडे पाहिलं तर आज दिवाळी सगळीकडे गोड व्हायला पाहिजे होती, पण चाललंय काय हे आम्ही मागतोय किती 301 रुपयाचा हप्ता त्यांना दुसरा हप्ता देण्यात यावा आणि जे पाठीमागचं जे राहिलंय ते 4-5 वर्षापूर्वीचं जे राहिलंय ते त्याच्या हक्काचं त्याला मिळावं यासाठी आज आम्ही सर्वपक्षीय निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार. शेतकऱ्यांना जे आपण दिवाळीच्या आधीचा जो आपण हप्ता मागत आहे तो दिलाच पाहिजे. काय याचं कारण असं आहे की आज कांद्याला भाव नाहीये, शेतीच्या कुठल्याच मालाला भाव नाहीये आणि ह्या सर्व गोष्टी होत असताना आज दिवाळी कशी साजरी करायची हा मोठा प्रश्न तालुक्यातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. तरी आमच्या सर्वांची ह्या प्रशासनाला एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्याची दिवाळी गोड होण्यासाठी या 2 दिवसामध्ये त्वरित निर्णय घ्यावा आणि एक 300 रुपयाचा जो हप्ता आम्ही मागतोय आणि मागील काही उर्वरित रक्कम आहे ती मिळण्यासाठी जी काही प्रयत्न करायचे ते ह्या 2 दिवसात करावेत आणि त्यांनी शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी ही आमची एक माफक अपेक्षा आहे.
तालुक्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी.
आणि म्हणून या तालुक्यातील जे चार कारखाने आहेत, साधारणतः हे चारही कारखाने मिळून 20 ते 25 लाख टन मेट्रिक टनाचं गाळप करतात. आणि खऱ्या अर्थानं दत्त इंडिया हा कारखाना गेल्या 4 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये अग्रेसर काम करतोय. आणि हे काम करत असताना हा कारखाना चालला पाहिजे. आम्ही पहिल्यापासून भूमिका मांडतो की हा कारखाना अतिशय चांगला चालला पाहिजे, पण तो फक्त कारखानदारासाठी चांगला न चालता तो शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा चालला पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा आहे. खऱ्या अर्थानं आता पार पडलेल्या गाळप हंगामामध्ये या तालुक्यामध्ये ऊस दराची कोंडी फोडण्याच्या करता सर्वप्रथम या कारखान्याने 3100 रुपयाचा दर त्या ठिकाणी पहिली उचल दिली, त्या कारखान्याचं कौतुक केलं. पण आज आता दिवाळी 2 दिवसा येऊन ठेपलेली आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकरी कष्टकरी बळीराजा संकटात आहे आणि आम्ही हक्काचा दाम मागतोय. जर आपण शेजारचा माळेगाव असेल, शेजारचा सोमेश्वर असेल, त्या कारखान्यांनी 3400 3450 असे दर जाहीर केलेले आहेत. आणि मग जर माळेगाव कारखान्याला ऊसच गाळून साखर तयार होत असेल तर आपल्याही कारखान्यामध्ये ऊसच गाळून साखर तयार करतो. ऊस ह्याच भागातला आहे आणि चांगल्या रिकव्हरीचा ऊस आहे आणि म्हणून आमची माफक अपेक्षा आहे माळेगावच्या बरोबर आपण स्पर्धा करावी आणि 3450 त्यांनी दिलाय ना, तुम्ही 3400चा दर द्या, माफक अपेक्षा आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी अडचणीत आहे, सोयाबीनची अवस्था बिकट आहे, कांद्याची अवस्था तर धैर्यशीलने सांगितली आहे. आणि मग जो शेतकरी रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी आपलं पीक आणतो, ऊन वारा पावसाची तमा न करता, त्याचबरोबर रात्रीचं तुम्ही कधीही शेतकरी मोटर बंद पडली की त्याला नदीवर विहिरीवर जावं लागतं, त्या ठिकाणी सर्पदंश होईल का शापदोषांचा दंश होईल काय होईल सांगता येत नाही. म्हणजे स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून शेतकरी हे कष्ट करून हे पीक आणतो आणि ही माफक अपेक्षा आहे. त्याचबरोबर 2017-18 सालच्या ज्या काळामध्ये कारखाना बंद पडला आणि पैसे काही देणं बाकी आहे, खऱ्या अर्थानं आम्हाला कायद्याच्या ह्याच्यामध्ये न जाता या कारखानदाराने निश्चितपणानं ते पैसे सुद्धा आम्ही चर्चेने माझ्या माहितीप्रमाणे 22 कोटी रुपये येणं होतं, त्यापैकी चर्चेने त्यांनी एक 12-13 कोटी रुपये आतापर्यंत दिलेले आहेत, 8-10 कोटी रुपये राहिले तेही द्यावेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची कमाई आणि ही कष्टाची कमाई आहे, कुठल्याही प्रकारचं इथं तडजोड नाही. एखादं पीक तुमच्या काट्यावर येईपर्यंत कुठलीही तडजोड त्यात होत नाही आणि म्हणून माफक अपेक्षा आहे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर गेल्या वर्षभरामध्ये साखरेचा होलसेल दर 3600 ते 3900, म्हणजे जर आपण ॲव्हरेज दर काढला तर 3800 रुपये साखरेचा प्रति क्विंटल होलसेल दर आहे. जो किरकोळ विकला जातो तो 40, 41, 42, 43 अशा पटीमध्ये दर आहे. आणि मग 4000च्या दरम्यानचा ज्या वेळेला दर साखरेला असतो त्यावेळेला कारखानदाराला सहज 4000 रुपये प्रति टन दर द्यायला परवडतो.
कारण जर एका टनापासून तुमची 115 किलो साखर तयार होत असेल तर साधारण 115 गुणिले 38 केलं तर 4,500 रुपये साखरेचे होतात. त्याचबरोबर मोलॅसेसचे 700-800 रुपये होतात, ह्याचे बगॅसचे, त्याचबरोबर मोलॅसेसचे 400 रुपये होतात, प्रेसमड वगैरे इतर. आणि मग तुमचं को जनरेशन आहे, डिस्लरी आहे, म्हणजे तुम्ही 6,000च्या पुढे जाता उत्पन्नाला. आणि मग तुम्हाला जर अर्धे पैसे द्यायला सुद्धा जर हात थरथर कापत असतील तर तो शेतकऱ्यावरचा अन्याय आहे आणि अन्याय सहन करणं हे पाप आहे आणि निश्चितपणानं आम्ही अन्याय सहन करणार नाही. आम्ही दिवाळीपूर्वी कारखानदारांना सांगितलेलं की आपण दर जे काय असेल ते 301 रुपये प्रमाणे आपण दर दुसरी उचल द्यावी आणि जर दुसरी उचल दिली नाही तर निश्चितपणानं पाडव्याच्या दिवशी या ठिकाणी कारखान्याच्या गेटवर आम्ही खरडा भाकर आंदोलन करणार आहोत. आम्हाला कारखाना कुठल्याही प्रकारे बंद पाडण्यामध्ये किंवा कारखान्याची बदनामी करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. ह्या कारखान्याचं कौतुक करतोच, परंतु आमच्या तुमच्याकडूनच अपेक्षा आहेत की तुम्ही ह्या तालुक्यातल्या इतर 3 कारखान्यांना दिशादर्शक काम कराल. शेवटी आंब्याच्या झाडावरच दगड मारतात आणि आंबा पाडतात. त्यामुळं आमची सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं कारखानदाराला विनंती आहे की आपण तातडीनं 2 दिवसामध्ये निर्णय घेऊन शेतकऱ्याची दिवाळी गोळ करावी, 301 रुपयाने दुसरा हप्ता द्यावा. आणि शेतकऱ्यांना आवाहन करतो की हे लढणारे सगळे आमचे लढवई आहेत. ढिगभरांसाठी आपण चिमूटभर लोक लढतोय, पण चिमूटभर लोक न लढता तुम्ही मुठभर गोळा व्हा. तुम्हाला तुमच्या हक्कासाठी एक तासभर इथं वेळ देणं गरजेचं आहे. म्हणजे आम्ही ओरडून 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 गेले 10-15 वर्ष आणि आम्ही कोणी हे लढाऊ आहेत म्हणून कुठंतरी वाचा फुटली जाते, कुठं तरी त्या ठिकाणी संघर्ष केला तर काहीतरी पदरात शेतकऱ्यांच्या पडतंय. शेतकऱ्यांनी सुद्धा आता स्वतःच्या लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे, संख्येनं आलं पाहिजे, हे शेतकऱ्यांना सुद्धा आमचं आव्हान आहे. आजचं ठीक आहे, आपण निवेदन दिलेलं आहे, निवेदनासाठी 40-50 लोक पुष्कळ असतात, परंतु ज्या वेळेला आंदोलन करायचं वेळ येईल, ज्या वेळेला कारखानदाराला आपला विरोध त्या मुद्द्यावर, कारखानदाराला विरोध नाही, त्या दराच्या मुद्द्यावर आपला विरोध दर्शवायचा आहे, त्यावेळेला आपली संख्या सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून आव्हान, प्रेस मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतो की जर कारखान्याने दुसरा हप्ता दिला नाही तर आपल्याला पाडव्याच्या दिवशी या कारखान्याच्या गेटवर खरडा भाकर आंदोलन करायचे हे विसरू नका. खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या बोलण्यातून जाणवतंय की तशी वेळ येणार नाही, परंतु बघूया आता आपल्याला संघर्ष शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलेला आहे, तो काय संघर्ष आपल्याला नवीन नाही. कारण शेतकरी जर शेतामध्ये काम करताना सुद्धा त्या ठिकाणी ऊन, वारा, पाऊस, साप काय येईल त्याच्याशी सामना करतो. हितला संघर्ष काय कमी नाही, फक्त शेतकऱ्याने आलं पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे. आज या शेतकऱ्यांच्या हिताच्या लढाईच्या करता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, या सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आम्ही आहेत. आमच्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना आम्ही सगळे एकत्र काम करतो. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आज ऊस परिषद आहे. निश्चितपणानं आंदोलनाची वेळ आल्यावर आम्ही सगळेच जण एकत्र असू, कारण ही शेतकऱ्याच्या हिताची लढाई आहे आणि ह्या शेतकऱ्याच्या हिताच्या लढाईमध्ये आम्ही सगळेच जण खांद्याला खांदा लावून निश्चितपणाने काम करत असतो आणि शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीने उभं राहावं अशी अपेक्षा करतो. कारखानदार आपल्याला निश्चितपणाने दिवाळी गोड करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.